हॅलो, नमस्कार. Cooking With Vandanaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण छान अशी मटर पनीरची रेसिपी बघणार आहोत. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर माझी चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. ही खूपच सिंपल आणि टेस्टी रेसिपी आहे. तर मग चला वळूया आपण आपली रेसिपीकडे. बघा, मटर पनीर बनवण्यासाठी सर्वात आधी मी इथं एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये एक पडी असं तेल घातलेलं आहे. तेल छान असं गरम झालं की नंतर त्यामध्ये आपण पनीरचे तुकडे फ्राय करून घेणार आहोत. तर बघा, ह्याप्रमाणे तेल गरम झाल्यावर मी पनीरचे तुकडे तेलात घातलेले आहेत आणि त्यांना छान असे फ्राय करून घ्यायचे. तर बघा, आपले पनीरचे तुकडे छान असे फ्राय झालेले आहेत. आता त्यांना एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता त्याच कढईमध्ये मी असा रफली कट केलेला कांदा घालत आहे. तो थोडासा सॉफ्ट झाला की नंतर त्यामध्ये आपण अजून हिरवी मिरची, टमाटर वगैरे भाजून घेणार आहोत. आता त्यामध्ये थोडेसे लसूण आणि आलं, हिरवी मिरची सुद्धा एकासोबत भाजून घ्यायची. आता त्यात रफली कट केलेले 3 टमाटर घालत आहे. टमाटर सॉफ्ट होईपर्यंत छान असं परतवत राहायचं. टमाटर घातले की त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, जे करून आपले टमाटर लवकर सॉफ्ट होतील. पनीरची रेसिपी अशी भरपूर वेगवेगळ्या प्रकारे बनत असते, पण ही सर्वात साधी, सोपी आणि टेस्टी रेसिपी आहे. आणि ह्या दिवसात आपल्याला मटर हे छान मिळतात, फ्रेश मटर मिळत असतात. तर मग फ्रेश मटर असल्याने ही भाजी अजून जास्ती चविष्ट होते. त्यासाठी या दिवसात आम्ही आवर्जून ही भाजी करत असतो. आता आपले टमाटर लवकर सॉफ्ट होण्यासाठी गॅसची आच कमी करून त्यावरती झाकण ठेवून त्यांना छान असे वाफवून घ्यायचे, जे करून आपले कांदे आणि टमाटर सॉफ्ट होतील.
तर बघा, आपला टमाटर छान असा सॉफ्ट झालेला आहे. आता आपण त्यांना एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊ. यानंतर मिक्सरमध्ये त्याचं स्मूथ असं पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर बघा, आपले कांदे टमाटे हे थंडगार झालेले आहेत. आता आपण त्यांना एका मिक्सरच्या भांड्यात घेतलेले आहेत आणि त्याचे एकदम स्मूथ असं पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर बघा, आपण एकदम छान असं स्मूथ पेस्ट तयार करून घेतलेलं आहे. तर आता भाजी बनवण्यासाठी मी इथं एक कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये 3 पळ्या असं तेल घातलेलं आहे. तेल छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये दालचिनी आणि तेजपत्ता घातलेला आहे. तुम्ही अजून याच्यात खडे मसाले घालू शकतात, पण माझ्या मुलांना खडे मसाले भाजीमध्ये आवडत नाही, त्यासाठी मी जास्ती घालत नाही आहे. तर बघा, जिरं आपलं छान असं फुललं की नंतर गॅसची आच कमी करायची आणि त्यामध्ये आपले सुके मसाले घालायचे. त्यासाठी मी मिर्च पावडर घेतलेला आहे 1 चम्मच, हाफ चम्मच असं धना पावडर, हळद थोडीशीच घ्यायची आणि काश्मीरी लाल मिर्च पावडर घेतलेली आहे हाफ चम्मच. यावेळेस गॅसची फ्लेम कमी ठेवायची. आता त्यामध्ये जे आपण मिक्सरमध्ये पेस्ट केलेलं होतं ते घालायचं आणि त्याला छान असं मिक्स करायचं. त्याला तेल सुटेपर्यंत आता मिक्स करत राहायचं. या मसाल्याला एकदम छान भाजायचा, त्याला तेल सुटेपर्यंत भाजायचा. त्यात पाणी वगैरे घालायची जास्ती घाई करायची नाही. असं कोणतीही भाजीला आपण मसाला छान भाजला तर आपली भाजीची टेस्ट वाढते, त्यासाठी घाई करायची नाही पाणी घालायची. जर कढईला मसाला चिटकत असला तर थोडंसं पाणी घालायचं, पण जास्ती पाणी एकदम घालायचं नाही. तर बघा, आपला मसाला छान असा भाजला गेलेला आहे आणि त्याच्या कडाला तेल सुटत आहे. आता आपण त्यामध्ये फ्रेश वाटाणे मी हे उकडून घेतलेले आहेत, जे करून ते लवकर सॉफ्ट होतील, त्यासाठी लवकर शिजतात मग ते. त्यासाठी मी थोडं गरम पाणीत त्यांना उकडून घेतलेले आहेत. त्यांना छान असा मसाला मिक्स करायचे. त्यात आता आपण ज्या मिक्सरच्या भांड्यात पेस्ट केली होती त्याच्यात थोडं पाणी घालून ते टाकत आहे.
आता बघा, त्यामध्ये मी दही आणि फ्रेश क्रीम हे मिक्स करून घालत आहे. माझी दही थोडं आंबट होतं, त्यासाठी मी त्यात मलाई, आपली जी रोज दूध आणतो आणि त्याची जी मलाई असते ती घातलेली आहे. तुम्ही याच्यात फक्त मलाई घातली तरीसुद्धा चालतं किंवा दही घातली नुसती तरीसुद्धा चालतं, पण माझं दही जास्ती आंबट होतं, त्यासाठी मी थोडी मलाई घालून त्याला त्याचा आंबटपणा कमी केलेला आहे आणि दोन्ही मिक्स करून घातलेलं आहे. दोघी मिक्स करून घातलं तरीसुद्धा आपली भाजीची चव अप्रतिम होते. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्यात पाणी घाला. सुरुवातीला थोडं पाणी जास्त घातलं तरीसुद्धा चालतं, पण ही भाजी नंतर घट्ट ग्रेव्हीसारखी छान लागते खायला, एकदम पातळ छान लागत नाही. तर अजून आपले वाटाणे थोडे शिजतील, त्यासाठी मी थोडं जास्तीचं पाणी घातलेलं आहे. त्यात चवीप्रमाणे मीठ घाला. आधी आपण मसाला करत असताना टमाटे सॉफ्ट होण्यासाठी मीठ घातलेलं आहे, म्हणून भाजीचा अंदाज घेऊनच मीठ घालायचं. आता त्यात आपण जे फ्राय करून ठेवलेले पनीर होते ते घालायचे. आता त्यात थोडीशी कसुरी मेथी घालायची, थोडासा पनीर मसाला घालायचा, सर्वात शेवटी थोडीशी कोथिंबीर घालायची.